जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की माणसाच्या हातात काहीच नसतं. समर्थ म्हणतात की माणसाच्या हातात काहीच नसतं, फक्त माणसाच्या हातात उत्तम कर्म करायचं तेवढं माणसाच्या हातात असतं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की करता करवता ईश्वर आणि परब्रह्मच असतो. म्हणून समर्थ म्हणतात की करता करवता हा ईश्वर आणि परब्रह्मच असतो. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की मारणाराही तोच असतो आणि तारणाराही तोच असतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की करता करवता हा ईश्वरच असतो, म्हणून परब्रह्म हा मारणाराही तोच असतो आणि तारणाराही तोच असतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की कुठल्या खड्ड्यात आपण अडकणार आहे आणि कुठलं संकट येणार आहे हे ठरवणारही हे ठरवणाराही तोच आहे. कुठल्या खड्ड्यात आपण अडकणार आहे आणि कुठले संकट आपल्यावर येणार आहे हे ठरवणाराही तोच असतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की ज्यावेळेस एक हरिण आपल्या बाळाला जन्म देणार होतं त्यावेळेस तो जंगलामध्ये गेला, जंगलामध्ये ती गेली होती आणि त्यावेळेस मात्र चौ बाजूने चौ बाजूने संकट आली होती. एकीकडे वाघ तिची शिकार करण्यासाठी थांबला होता तर दुसरीकडे दुसरीकडे एक शिकारी बंदूक घेऊन आणि तिला मारण्यासाठी थांबला होता. तर तिसरीकडे जंगलामध्ये आग लागली होती, तर चौथीकडे नदी होती. कुठं जावं तिला कळालं नाही. त्यावेळेस तिने परब्रह्माचं अंतःकरणातून नामस्मरण केलं आणि बघा असं काही परब्रह्माने घडवून आणलं त्यावेळेस, असं काही क्षण त्यावेळेस घडवून आणला. विजेचा कडकडाट झाला आणि जोरात पाऊस पडू लागला आणि बघा म्हणले समर्थ, त्या पावसामुळे जो पेटलेला वनवा होता जंगलातला तोही विझून गेला आणि आणि जो शिकारी बंदूक घेऊन बसला होता त्याचंही त्याचंही बंदुकीतून गोळी सोडताना वार चुकला, नेम चुकला आणि तो बरोबर वाघाला जाऊन बसला आणि वाघ तेथेच मरून गेला. आणि मग मात्र तो शिकारी तेथून पळून गेला आणि मग मात्र त्या हरणीचं सर्व काही संकट दूर झाली आणि त्याने सुखरूपपणे आपल्या बाळाला जन्म दिला. म्हणजे बघा म्हणले समर्थ, म्हणजे कुठल्या खड्ड्यात आपण अडकणार आहे आणि कुठल्या संकट आपल्यावर येणार आहे आणि त्यातून कसं सोडवणार आहे परब्रह्म ईश्वरच जाणत असतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की करता करवता हा ईश्वर ईश्वरच असतो, मारणाराही तोच असतो आणि तारणाराही तोच असतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की समुद्रात बुडून एखाद्याचा मृत्यू होतो. समुद्रात समर्थ म्हणतात की समुद्रात बुडून एखाद्याचा मृत्यू होतो, पण समुद्राकडे पण समुद्राकडे नेणाराही तोच असतो. पण समुद्राकडे त्याला तसं बुद्धी घालणारा आणि समुद्राकडे नेणारा तसं वेळ का आणणाराही तोच असतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की चाळीस घराच्या ढिगाऱ्याखाली चाळीस घराच्या ढिगाऱ्याखाली एक सहा महिन्याचं बाळ गाडलं गेलेलं असतं आणि तीस तासानंतर त्याचा शोध घेतल्यानंतर ते बाळ जिवंत आणि हसत असतं. बघा म्हणले समर्थ, हे घडवणाराही परब्रह्म ईश्वरच असतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं.
समर्थ म्हणतात की नेहमीच्याच रस्त्याने जाणारी एक बस अचानक एक दिवस दरीत कोसळते. समर्थ म्हणतात की नेहमीच्याच रस्त्याने जाणारी एक बस अचानक एका दरीत कोसळते आणि तिला दरीत ढकलणारा कोण असतो? आणि आणि बघा म्हणले ड्रायव्हरला अचानक झोप कशी येते आणि डोळ्यासमोर त्याच्या अंधार आल्यामुळे ती बस अचानक दरीत जाते असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. पण पण समर्थ म्हणतात की ईश्वर परब्रह्म ह्या सगळ्या घटना घडवून आणलेल्या असतात असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की एका मुलाच्या एका मुलाच्या रोजच्या आणि नेहमीच्या ट्रेनमध्ये बॉम्बस्फोट होतो. समर्थ म्हणतात की एक ऑफिसमध्ये जाणाऱ्या मुलाच्या रोजच्या ट्रेनमध्ये बॉम्बस्फोट होतो, पण तो मुलगा त्या दिवशी काहीतरी आजारी पडतो किंवा काहीतरी त्याचं काम असतं म्हणून तो ऑफिसला त्याने सुट्टी घेतलेली घेतलेली असते, तो ऑफिसला गेलेलाच नसतो. त्यामुळे तो मुलगा त्यामुळे तो मुलगा वाचतो आणि बाकीच्या सर्वांचा मात्र मृत्यू होतो. मग समर्थ म्हणतात की ऑफिसला जर न जाण्याची इच्छा त्याला त्या दिवशी परमेश्वरच घालतो. ऑफिसला न जाण्याची इच्छा त्याला त्या परमेश्वराने घातलेली असते आणि त्यामुळे त्याचा प्राण हा वाचलेला असतो. म्हणजे बुद्धी देणाराही तोच असतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की भक्तीने रुजलेले आणि प्रेमाने सावरलेले. समर्थ म्हणतात की भक्तीने रुजलेले, प्रेमाने सावरलेले आणि आसक्तीने बुडालेले या कर्माच्या चक्रात अडकलेल्या ईश्वराने आपलं आयुष्य लिहिलेलं आहे. या कर्माच्या चक्रात अडकलेल्या या परब्रह्माने ईश्वरानेच आपलं आयुष्य लिहिलेलं आहे. म्हणून समर्थ म्हणतात की मोर नाचताना सुद्धा रडतो. म्हणून समर्थ म्हणतात की मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो. म्हणून समर्थ म्हणतात की मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की दुःखाच्या रात्री झोप कोणाला लागत नाही, दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही, पण सुखाच्या आनंदात कोणी झोपही जात नाही. पण एवढं सुख आलं तरी, भरपूर सुख जरी आलं तरी कोणी झोपीही जात नाही. याला जीवन म्हणतात असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की किती दिवसाचं आपलं आयुष्य असतं. म्हणून समर्थ म्हणतात की किती दिवसाचं आपलं आयुष्य असतं, आजचं अस्तित्व उद्या नसतं. म्हणून समर्थ म्हणतात की आजचं अस्तित्व उद्या नसतं, मग जगावे ते हसून खेळून, म्हणून मग जगावे ते हसून खेळून असं समर्थ आपल्याला ते सांगतात. कारण या जगात उद्या काय होईल ते कोणालाच माहिती नसतं. नशिबाने दिलेल्या पदाचा गैरवापर कधी करू नका. म्हणून समर्थ म्हणतात की नशिबाने दिलेल्या पदाचा गैरवापर कधीही करू नका, कधी कोणाचा अपमान करू नका आणि कधी कोणाला कमीही लेखू नका. तुम्ही खूप शक्तिशाली असाल. समर्थ म्हणतात की तुम्ही खूप शक्तिशाली असाल, पण वेळ तुमच्यापेक्षाही जास्त शक्तिशाली आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की कोणी कितीही महान झाला असला तरी निसर्ग कोणी कितीही महान झाला असला तरी निसर्ग कोणाला कधीही लायकीपेक्षा महान बनवण्याचे क्षण देत नाही. समर्थ म्हणतात की कोणी कितीही महान झाला असला तरी निसर्ग कोणाला कधीही त्याच्या लायकीपेक्षा महान बनण्याचे क्षण देत नाही असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की स्वतःवर कधीही अहंकार करू नका. म्हणून समर्थ म्हणतात की स्वतःवर कधीही अहंकार करू नका. देवाने तुमच्या देवाने तुमच्या माझ्यासारख्या किती जणांना मातीतूनच घडवलं आणि मातीतच घातलं. म्हणून समर्थ म्हणतात की देवाने परप्रमाणे तुमच्या आमच्यासारख्या किती जणांना मातीतूनच घडवलं आणि मातीतच घातलं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की कोणत्याही पदाचा अहंकार करू नका, कोणालाही कमी लेखू नका असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा, समर्थ आपल्याला सुंदर असा बोध देतात. समर्थ म्हणतात की एक दोघं मित्र होते आणि ते एक मित्र होता आणि तो नेहमी हॉटेलमध्ये जात होता. आणि मग मात्र त्या मित्राने दुसऱ्या मित्राला सांगितलं. राहुल नावाचा एक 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 मुलगा होता आणि त्याचा मित्र रोहित होता. ते दोघे जण मिळून हॉटेलमध्ये गेले. राहुल म्हणाला रोहितला, अरे तुला मी एक गंमत सांगतो. एक जो आहे नोकर हॉटेलमधला तो खूप वेडा आहे, त्याला कळतच नाही आणि तुला आज मजा दाखवतो. आणि मग मात्र राहुल आणि रोहित दोघं मिळून हॉटेलमध्ये गेले. राहुल रोहितला म्हणाला, अरे ह्याला काहीच कळत नाही, हा खूप खूप मूर्ख आहे, याला काही समजत नाही, आता तू बघ मी त्याची कशी मजा करतो. त्यावेळेस तो हॉटेलमधला नोकर असतो, ते त्यांना जे काही हवाय नकोय सगळं काही बघतो आणि सर्व टेबल पुसून आपल्या कामाला निघून जातो. त्यावेळेस बघा राहुल म्हणतो रोहितला, थांबा आता मी त्याला बोलवतो. आणि त्या त्या वेटरला परत बोलवून घेतात आणि त्याला म्हणतात की त्याच्यासमोर पाचशेची एक नोट ठेवतात आणि शंभरची एक नोट ठेवतात आणि त्याला त्याला विचारलं जातं की यातली मोठी नोट कुठली. त्यावेळेस मात्र तो वेटर शंभरचीच नोट उचलतो आणि पाचशेची उचलत नाही. मग दोघंही एकमेकाला टाळ्या देतात आणि दोघंही मोठमोठ्याने हसू लागतात की हा चक्रमच आहे, ह्याला कळतच नाही आणि बघ मी किती दिवस झाला ह्याला ह्याची परीक्षा घेतोय पण हा नेहमी पास होतच नाही. असं करून त्याची चेष्टा करून ते निघून जातात. असं जवळजवळ दहा बारा मित्रांना त्यांना आणून दाखवलं राहुलने. आणि मग मात्र त्या हॉटेलच्या मालकालाही समजलं की आपला हा नोकर आहे, ह्याला समजत नाही, ह्याला आपण सांगितलं पाहिजे. त्यावेळेस हॉटेलच्या हॉटेलच्या मालकानेही त्या वेटरला बोलवून घेतलं आणि म्हणाले, अरे तुला पाचशेची आणि शंभर मधला फरक कळत नाही का? त्या दोघांनी पाचशेची आणि शंभरची नोट ठेवली तर तुला मोठी जी रक्कम आहे ती उचलता आली पाहिजे, तू शंभरच का उचलतो? त्यावेळेस त्या वेटरने खूप छान उत्तर दिलं, अहो साहेब, अहो मालक, मी जर पाचशेची नोट उचलली असती तर मला आयुष्यामध्ये पाचशेच रुपये भेटले असते, मी पाचशेतच समाधानी मला राहावं लागलं असतं. मी शंभरची नोट का उचलतोय? त्यांच्यापेक्षाही मी शातीर आणि हुशार आहे, पण त्यांना मी ढ आहे असं दाखवून देतो. का तर का तर त्यांनी जर मला त्यांनी जर मला असं फसवत राहिलं असतं आणि मी वेडा आहे, मला मूर्ख आहे असं जर समजत समज समजले म्हणूनच माझा फायदा झाला. कारण आज त्यांनी माझ्याजवळ किती वेळा तरी शंभर आणि पाचशेची नोट ठेवली, त्यावेळेस मी शंभरचीच नोट उचलली. असं करत करत आज माझ्याकडे पाच हजार रुपये साठलेले आहेत आणि मी जर एका टायमाला जर पाचशे रुपये उचलले असते तर माझ्याकडे आता पाचशेच रुपये असले असते. मग फायदा कुणाचा आहे, माझा का त्यांचा? त्यावेळेस मात्र हॉटेल मालकाने त्याला शब्बासकी दिली आणि खरंच म्हणाले, त्या दोघांपेक्षाही चातुर्य चातुर्य तुझ्याकडे आहे, तू बुद्धिमान आहे, तू शक्तिशाली आहे, तुझ्यात सामर्थ्य आहे. समोरची व्यक्ती जरी तुला वेड्यात वेड्यात समजत असेल, तुझा अपमान करत असेल, तुझा मत्सर करत असेल, तर तू खरंच त्यांच्यापेक्षाही हुशार आहे आणि चातुर्य आहे आणि तुझ्याकडे विवेक आहे. बघा म्हणले समर्थ, म्हणजे कोणालाही कमी समजू नका, कोणालाही आडामी समजू नका, कारण प्रत्येक जण हा हुशार असतोच असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. फक्त आपल्याला तो आपल्यालाच तो वेड्यात काढत असतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की कोणालाही कमी लेखू नका, कोणाचाही अपमान करू नका, कोणाचाही मत्सर करू नका आणि कोणालाही वाईट म्हणू नका असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. कारण कर्माचा सिद्धांत असा असतो की याच याच मातीत करायचं आहे आणि याच मातीत फेडायचं आहे, हे कोणालाही चुकलेलं नाही, परब्रह्म ईश्वरालाही चुकलं नाही, तर आपण आपण तर मनुष्य आहे, आपण तर की झाड की पत्ती असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. जय सद्गुरू.